तर मित्रांनो, शेती आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
पहा मित्रांनो, ही राजमा पीक आहे. आपल्या इकडं जवळपास लातूरकडल्या भागामध्ये लईच फार कमी प्रमाणामध्ये लोक लावतात. आणि बघा, ही असं सिस्टमॅटिक पद्धतीने हिने केलं आहे.
हम्म.
तर मला सांगा, तुम्ही ही कधी लागवड केली?
हो.
कधी लागवड केली?
लागवड आता दोन दीड महिना झाला आहे लागवड करून.
दीड महिना.
हम्म.
म्हणजे न मका म्हणजे न सोयाबीन निघाल्यानंतर तुम्ही लावला.
मका काढून मग पुन्हा हे. हम्म.
त्याची मशागत करते वेळेस म्हणजे ट्रॅक्टरने केली का?
ट्रॅक्टर पलटी मोगडा करून रोटर केला याचा.
पलटी मारली मोगड्यावर, मोगडा करून रोटर आणि त्याच्यावर मग ट्रॅक्टरनच पेरलंय.
हम्म, मग पेरणी केली. ट्रॅक्टर नाही, आपल्या टुकटुकीने पेरले.
म्हणजे ती मशीन राहते ना बीज लावण्याची, त्या पद्धतीने लावल्या त्याने, म्हणून तर योग्य अंतर आहे.
मशीन आहे, हं, टुकटुकी, हं, त्या टुकटुकीने. हम्म. हम्म, योग्य अंतरावर आहे.
बघा कसा ग्रोथ आहे.
हम्म.
शेंगा बी धरले आहे का? फुल आहे.
शेंगा लागल्यात खालून आता. शेंगा फुल आहे.
मोठी मोठी शेंगा असते वाटायला.
हा, शेंगा इतीच मग शेंगा होत्या आता लांब ह्याच्या.
देवा दाव,
मस्त शेंगा होत्या आता.
शेंगा मस्त आहेत, मोठमोठ्या शेंगा आहेत.
हम्म, आणि आणि शेंगा लागायच्या अरे तोच बरं अशा शेंगा तयार होत्या आता.
हो काय, हो काय शेंगा बघा मित्रांनो. आणि बी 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 मोठं मोठं असते ना.
हं, बी मोठमोठ राहते. आपल्या एरंडी असल्यासारखे बी राहते आता.
अं, कसं तुम्हाला बी मिळालं? हे केवढ्याला बॅग पडली?
हे अठ्ठेचाळीसशे रुपये अं, तीस किलोचा बॅगला पडले.
तीस किलो अठ्ठेचाळीस रुपये. मित्रांनो पहा, असं काही तर आधुनिक शेतीमध्ये जर आपण आधुनिक पद्धतीनं काही जर लागवड असं केलं तर आपल्याला भरभराटून असं पैसे मिळण्याचे चान्स राहते.
हम्म, हम्म, हम्म. अठ्ठेचाळीस. हम्म.
तर जास्त करून जसं लोक सोयाबीनच घ्यायचं, आपण बी तीच घेतलं तर मग काय नाही, सगळ्याच एकदाच येतंय, सगळे पैसे द्यावं लागते.
हम्म. हम्म. तर बदल पाहिजे हो शेतीला, बदल पाहिजे एकच.
बदल पाहिजे शेतीमध्ये, बदल पाहिजे आणि शेतीला जोडधंदाही पाहिजे.
हम्म. जोडधंदा पाहिजे. एकच जमत नाही कोणतंही पीक आहे.
हा,
आपल्या साऱ्या सरकार थोडं थोडं.
शेती एकदम खतावर बी जमत नाही, त्याच्यासाठी ढोरं बी पाहिजे, शेणखत पाहिजे, मिक्स मिक्स पाहिजे.
हम्म. ढोरं शेणखत पाहिजे, मिसळ मिक्स पाहिजे. हम्म.
हा, तर ही किती एकर आहे तुमचं रान?
मिक्स पाहिजे. एक एकर आहे.
एक एकर आहे का?
हम्म.
तकरीबन किती उत्पन्न होईल वाटते तुम्हाला असं?
त्याच्या त्याच्यात दहा अकरा क- क्विंटल तर माल व्हावा त्याच्यात ह्या वावरात.
हं? दहा अकरा क्विंटल.
हम्म, क्विंटल. हम्म, हम्म.
हं. म्हणजे सात आठ हजार दहा हजार भाव आहे.
हम्म, दहा आठ हजार दहा हजार आहे भाव.
हं.
आता मालासारखं लहान मोठा म्हणून मग राहते भाव.
हं.
भाव माल बघून घेते. दहा हजारापासून चालते हे. हम्म.
सात आठ क्विंटल करावं लागतंय, केल्याशिवाय काही नाही.
खरं ते हो का केल्याशिवाय हम्म.
हो का, पाणी द्यावं लागतंय शेतात. बघा असं किती एकदम सरी ओढून याने ध्यान देऊन केलेलं आहे.
सरी ओढून हे का हे केलेलं आहे, पाणी सोडलेलं आहे. हम्म, हम्म.
लहान लहान सरी धुंडन करून मध्ये एक सुद्धा मला म्हणायचे मध्ये तण कसं काय नाही हो,
हम्म. ठिबक ठिबक आहे. हम्म. खुरपून काढले न. तीन वेळेस येडे हाणले दुंड्याचे.
खुरपून काढला तीन वेळेस धुंड्याची येडे.
तीन वेळेस दुंड्याचे येडे.
लहान असताना मारला वाटायला.
हम्म, लहान असताना ह्या फुलाच्या याच्या आठ दहा दिवस तीन फवारण्या झाल्या त्याच्या.
याला फवारणी वगैरे काही? तीन फवारण्या.
हम्म.
फवारणी झाला.
म्हणून तर इतकं छान अं, बागाय आले आहे तुमचे.
हं. हं. हं.
आणि इकडं ऊच ऊच दिसते कशामुळे इकडं इकडं?
हे रानाचा फरक असंच आहे. इथं ना घरी ढोरांनी खाल्ली होती हो इथं हे कोपरा हे का सुद्धा खाल्ले तसं असंच होतं.
डोऱ्याने खाले का? हे छान आले पण. उत्पन्न बरं आहे पण सारे.
हम्म उत्पन्न चांगलं आहे.
हं?
चांगलं आहे. तेव्हा इकडून इकडून दाबा दहा हजाराचा भाव आहे फिक्स.
भाव लागते का आठ दहा हजार? कुणाचं असं ऐकून केलं का तुम्हाला असं वाटलं करावं गडे म्हणून काहीतरी नवीन?
करावं म्हणूनच केला आम्ही. लोक आता गावामध्ये शेजारी बकळा आले ते बघूनच बघून.
हं, त्याचं उत्पन्न काय आहे एकरी?
हम्म.
त्याचं उत्पन्न किती आहे?
असंच आता रान आहे सारखं आठ अं, क्विंटल दहा क्विंटल असं निघते.
हं.
हम्म. कुणाला सात क्विंटल होते. ह्याचा काय असं जसे मेहनतीसारखं आहे. आता कुणाला पाच बी क्विंटल होते, त्याचं काही नाही.
हम्म.
हम्म, असं राहते मालावर आहे, रा येण्यावर आहे मेहनतीवर.
हं.
हम्म.
दहा हजार रुपये जर दिलं.
हम्म. ते काढ वाढणं हो का असं मस्त येणं पाहिजे. हा हा येले फुटते हो का असे उगा असं येले नाही आता हे साईज आता म्हणा की आणि थोडं वरी येते वाढत वाढत आता हे होते.
छान आहे. हं. वेल नाही असं शेंगा धरते आणि का खाली होते?
जास्त शेंगा धरते आता. हम्म. येल बी नाही काही जागी येलही टाकते एक दोन ह्याला, पण तेवढंही नाही.
दहा एक क्विंटल मग तर लाख सव्वा लाखाचं उत्पन्न आहे तेव्हा.
हम्म.
हां, चवळीसारखं लाख सव्वा लाखाचं उत्पन्न आहे.
चवळीसारखं. हम्म.
दहा बारा क्विंटल कसे बी होते, दहा हजार भाव लागते.
हे दहा हजार भाव लागते ह्याला, भाव आहे दहा हजार मालासारखं.
हं. लाख सव्वा लाख रुपये होत्यात कसे बी.
हम्म हम्म.
शेतकऱ्याला अजून काय पाहिजे एवढं झालं तर.
हम्म.
मस्त आहे.
मस्त आहे.
चांगलं वाटलं तुमचं हे नवीन काहीतरी बघून. आम्ही बी असंच काहीतरी करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
चांगलं आहे हो, करावा ते एक एक- एकच करून जमना.
<laughs> मित्रांनो जर छान वाटलं तर अं, नवीन असाल तुम्ही या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हम्म. हम्म.
असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मिळतील. आपण शेतीप्रेमी आहे यासाठी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, असे शेतीचे आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकू.
हो हो. हम्म. होय की. हम्म.
Thank you, धन्यवाद.